Collection. So friends, family, my family members, सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला, तुमच्या परिवारांना, मित्रमैत्रिणींना सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. हीच दिवाळी नाही तर पुढच्या सगळ्या दिवाळी तुमच्या अशाच जावो. सो आज मी आले आहे पुन्हा एकदा तुमच्याबरोबर गप्पा मारायला. वाजले आहे दुपारचा 1. सगळे बिझी असतील I know, पण बघूया आता कोण कोण येते गप्पा मारायला. सो दिवाळीचा फराळ झाला का सगळ्यांचा? काय चकली, लाडू, करंजी, काय काय कोणी काय काय बनवलं हे नक्की सांगा मला, कमेंट्स करून सांगा. आणि आमचं तर नाही झालेलं आहे, आम्ही बाहेरून सगळं आणलं आहे. लास्ट लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं कारण त्याचं, ज्यांना कोणाला कारण माहीत असेल त्यांनी लास्ट लाईव्ह माझं जाऊन बघा. सो आम्ही आमची मस्त अभ्यंग स्नान सकाळी झालेली आहे. आम्ही पहाटे लवकर नाही म्हणजे 6 वाजता तरी उठलो. तेच आमच्यासाठी मोठं म्हणजे लवकर उठण्यासारखंच आहे. तर छान मस्त अशी अभ्यंग स्नान झालेले आहे. नवरोबा गेला आहे ऑफिसला, अबिरा गेले आहे बाहेर खेळायला. आता मी एकटीच आहे आणि मस्त की जेवण वगैरे झालेलं आहे आज लवकर, कारण लवकर उठल्यामुळे. हाय हॅलो, कोण आलेला, कोणतरी आलेला आहे. हॅलो, जे आता कोण मला बघत असेल त्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोण आलेलं आहे त्याने हाय हॅलो करा प्लीज. कोणतरी आलेलं आहे पुन्हा, कोणतरी ते सेम करत आहे, ये जा ये जा. आता पूर्ण चॅट होईपर्यंत. वाव, तुम्ही वाव you will, तुम्ही किती वाजता उठले आज? <laughs> अच्छा अच्छा, मी किती वाजता उठले आज? आम्ही उठलेले आहोत आज 6 वाजता. तुम्ही किती वाजता उठले आज? आम्ही 6 वाजता उठलेले आहे, लवकर नाही उठलो आम्ही, 6 वाजता उठलेले आहे. 6 म्हणजे आम्हाला खूप लवकर झाला. कोण पर पुन्हा कोणतरी ते मिस्टर इंडिया बनलेलं आहे, ये जा ये जा चालू आहे. सो कोण आहे हे? फेक ID बनवून कोणतरी मला बघत आहे इथे, fake ID I think so. So इथे आलेले आहे, ते हळूहळू सगळे जॉईन होत आहेत. सो सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जे आता इथे मला बघत आहेत सगळे, त्यांनी मेसेज करा, हाय हॅलो. प्रगती झाली, पोरगी शिकली प्रगती झाली. ओके, <laughs> पोरगी शिकली प्रगती झाली. ओके, ही जी पोरगी शिकली प्रगती झाली जे म्हणतात त्यांनी प्लीज त्यांचं स्वतःचं नाव काय आहे त्यांना सांगा, म्हणजे मी नाव घेऊन तुम्हाला कमेंट्स करेन.
नाव घ्या, स्वतःचं नाव घेऊन बोलत जा माझ्याशी. सो तुम्ही तुमच्या दिवाळीला काय काय फराळ केलेला आहे, काय काय नवीन नवीन कपडे घेतले आहेत, कुठून घेतले आहे, मिंत्रा आहे, मेशो आहे, फ्लिपकार्ट आहे, कुठे जास्त तुम्हाला डिस्काउंट मिळालेला आहे, कोणत्या ॲपवरती जास्त आहे तेही नक्की सांगा. आणि काय काय असं म्हणजे काय प्लॅन केला आहे पुढे दिवाळीमध्ये, आता दिवाळीच्या सुट्ट्या खूप मोठ्या आहेत, सो कुठे कुठे जाणार आहात फिरायला तेही सांगा. आम्ही सुद्धा जाणार आहोत. आता प्लॅन तर केला आहे, आता बघूया तो सक्सेस होतोय की नाही. नाही झाला तरी सुद्धा मी करणार आहे, तो सक्सेस करणार आहे प्लॅन. सो तिथलेही मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. जसं मी बोलले होते स्वामी समर्थांचा व्हिडिओज मी टाकायला स्टार्ट करणार आहे, पण पुन्हा एकदा दिवाळीमध्ये खूप गडबड म्हणजे गोंधळ चालू आहे, म्हणजे शॉपिंग म्हणा किंवा दुसरं काय जे काय आहे घरातलं काम वगैरे त्यात मिळालं नाही मला. सगळ्यांनी इथे मला कमेंट्स करा, मला इथे खूप जण बरेच जण बघत आहेत, आणि सगळ्यांनी मला कमेंट्स करा आणि माझे प्रोडक्ट्स तुम्हाला कसे वाटतात हे नक्की कमेंट्स करून सांगा. माझे नवीन नवीन प्रोडक्ट्स मी टाकलेले आहेत, दिवाळीचे आहेत, आत्ता याच्या पुढे सुद्धा छान नवीन असे वेगळे युनिक प्रोडक्ट्स येणार आहेत, ते नक्की मला सांगा तुम्ही माझे प्रोडक्ट्स कसे वाटत आहेत. आणि अरे वा वा वा, छान छान मस्त छान रिस्पॉन्स येतोय, सगळे छान मस्त फटाफट जॉईन होत आहेत. मला वाटतं 1 वाजता सगळे फ्री झाले आहेत, आता लंच टाईम असेल मे बी सगळ्यांचं ऑफिसमध्ये, घरीसुद्धा. सो इथे सगळे छान छान असे मला कमेंट्स करतायत. ही पोरगी शिकली, प्रगती झाली आहे, त्यांनी प्लीज त्यांचं स्वतःचं नाव सांगावं मला, म्हणजे मी तुमचं नाव घेऊन तुम्हाला thank you म्हणेन. कोण आहे जे पोरगी झाली आणि प्रगती शिकली असं म्हणाले मला. सो इथे छान छान असे जॉईंट होत आहेत. ॲक्च्युली मला चष्मा लागलेला असं मला वाटतंय, म्हणून मी असं बघते, असं बघावं लागतंय मला. सो इथे फटाफट फटाफट जॉईन व्हा आणि ज्यांना कोणाला मला प्रोडक्ट्सबद्दल विचारायचं असेल त्यांनी मला आता विचारा, कारण मी आता सगळी कामं माझी झालेली आवरलेली आहेत. सो इथे कोणाला काय विचारायचं असेल त्यांनी विचारा, नक्की विचारा. आणि तुम्ही पण असं हे लावलात का, हे सकाळी फोडलात का, त्याला काय म्हणतात, कारटे कारटे काय ते म्हणतात ना. सो गोविंदा गोविंदा करून असं मी फोडलेलं आहे आणि लावलेलं आहे, हे सकाळीच लावलेलं आहे. सो तुम्ही सुद्धा असं सेलिब्रेट करता का? आता इथे कोण कोण मला बघतंय, कुठून बघतंय मला आयडिया नाही आहे, बट तुम्ही मला इथे मेसेज केला तर मी तुमच्या मेसेजला रिप्लाय देईन. सो लवकरात लवकर मेसेज करा. आणि आता आमचासुद्धा जेवायचा टाईम झालेला आहे. आणि उद्याची खरेदी केलीत का हे नक्की सांगा. उद्या आहे लक्ष्मीपूजन. सो लवकरात लवकर जा बाजारात, छान छान मस्त मस्त रांगोळ्या आल्या आहेत. आणि yes, hi Vikas Ballal, yes hi Vikas ji, hello, कैसे हो आप? अगर मराठी नहीं समझ पा रहे तो मैं हिंदी में बात कर सकती हूँ. आप हिंदी में मुझे चैट कीजिए या फिर मैं मराठी में ही स्टार्ट मतलब कंटिन्यू करती हूँ आपको. आप मेरे साथ मराठी में बात कीजिए.
सो अभी मेरा यहाँ पे थोड़ा साइड बाय साइड खाना चल रहा है, मैं खाना बना रही हूँ साइड बाय साइड. सो दिवाळीची लवकरात लवकर खरेदी करा. मार्केटमध्ये छान छान अशा रांगोळ्या आलेल्या आहेत, मस्तपैकी दिवे आलेले आहेत आणि अभिराज कलेक्शनच्या सुद्धा काही प्रोडक्ट्स मी मार्केटमध्ये सेलसाठी आमच्या इथे, जसं आता मी इथे राहते विक्रोळीला, तिथे मी तिथे विक्रोळीमध्ये अभिराज कलेक्शनचे प्रोडक्ट्स सेलसाठी ठेवलेले आहेत. फॉर एक्झाम्पल स्टोन दिया आहे, रेडीमेड संस्कार भारती दिया आहे, हे आहे येल्लो कलरचा पडदा जो मला उद्या लावायचा आहे. हा पिंक कलरचा मी मागवला आहे. आणि बऱ्याच अशा छान छान मस्त अशा ऑनलाईन पण मी वस्तू अशा खरेदी केलेल्या आहेत, ज्या मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. माझं उद्या घर मी पूर्ण फुल सजवणार आहे लक्ष्मीपूजनला. आणि ते साईड बाय साईड मी बिग बॉस बघत आहे, बिग बॉस, कारण माझा हजबंड बिग बॉस बघून देत नाही. तो म्हणतो, इथे मी काय हे करत नाही बुराई, पण मी तो म्हणतो बिग बॉस जो जो देखता है उसके घर में कलेश हो जाता है. म्हणजे बिग बॉस बघू नये, कारण त्याचा इम्पॅक्ट आपल्यावर पडतो. जसं बिग बॉस बंद संपतो तसं त्याच्या बिग बॉसमध्ये सगळे कॅरेक्टर आपल्या अंगात येतात, असं त्याचं म्हणणं आहे. आणि ही खरी गोष्ट आहे. जसं स्विच ऑफ करतो आम्ही टीव्ही, जसं जसे मग त्याच्यातले जे जे सगळे कॅरेक्टर सगळे आमच्या अंगात येतात. आम्ही असं असं ते त्यांचं फायटिंग वायटिंग सगळं मग आम्ही ते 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 घेतो. सो आम्ही बिग बॉस बघत नाही, पण मी आता नंतर गपचूप बघते, हळूच बघते थोडंसं एंटरटेनसाठी. सो तुम्ही पण बघता का बिग बॉस हे सांगा मला. इथे सगळे मला बघत आहेत पण माझ्या रिप्लाय करत नाही, चॅट करत नाही आहेत. विकास जी आप कुछ बात कीजिए, हाय हेलो किया है और विकास जी चले गए हैं. चलो फिर फटाफट चैट कीजिए, जो भी क्वेश्चन पूछना है पूछिए, क्योंकि अभी हमें खाना है, खाना खा खा के जाना है शॉपिंग के लिए. कल का जो है वो लक्ष्मी पूजन का. बाकी सगळं मी आणलेलं आहे, फक्त जे काय लागणार आहे देवाचं सामान आहे ते फक्त आणायचं आहे मला. म्हणजे फॉर एक्झाम्पल जो लाल कपडा वगैरे असतो, बाकीचं कमलगट्टा आहे. आणि तुम्ही तुमची पूजा कशी करता लक्ष्मीपूजनची मला मेसेज करून सांगा. आमची पण छान अशी मस्त असते. गहू आणायचे आहेत, तांदूळ आणायचे आहेत, कवड्या आणायच्या आहेत. तुम्ही कवडी कवडी पण ठेवत जा. आता तुम्हाला मी सगळं सांगू का प्रोसिजर काय असतं, जशी मी कशी करते प्रोसिजर लक्ष्मीपूजनची. जर कोणाला लक्ष्मीपूजनची प्रोसिजर मी कशी करते हे हवं असेल त्यांनी आत्ता लगेच कमेंट्स करा की येस आम्हाला तुम्ही प्रोसिजर सांगा, मी लगेच आता सांगेन. पण जर मला कमेंट केलं तरच मी सांगणार आहे, त्याशिवाय मी सांगणार नाही. सो इथे 8 जण मला बघत आहेत. त्यांचं मला वाटतं लंच टाईम झाला आहे म्हणून ते फ्री आहेत आणि मला बघत आहेत. प्लीज मेसेज करा लवकरात लवकर, कारण आता फक्त 5च मिनटं मी राहणार आहे. नंतर 5 मिनिटानंतर मी जाणार आहे, कारण आता आम्हाला जेवायचं आहे. वाजला आहे 1:05 आणि लवकर आम्हाला जेवून जायचं आहे शॉपिंगला. सो अजून काय विचारायचं सांगा, कारण मी फक्त बडबड करते, तुम्ही फक्त मला बघत आहात. सो पटपट लवकर लवकर कमेंट्स करा, म्हणजे मला तुम्हाला तुमच्या क्वेश्चनला मला रिप्लाय द्यायला, कारण आता मी फक्त अशीच बडबड करत बसणार, तुम्ही मला फक्त असंच बघत राहणार. सो लवकरात लवकर कमेंट्स करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा, मेसेज करा, मेसेज करा, मेसेज करा. आणि प्लीज माझे लॉंग व्हिडिओज बघत जा. शॉर्ट्स तर खूप छान मस्त रिस्पॉन्स येतोय, त्याबरोबर लॉंग व्हिडिओसुद्धा बघा. लॉंग व्हिडिओमध्ये पण छान छान मी बाहेर आम्ही कुठे कुठे फिरायला जातो त्याच्यात इन्फॉर्मेशन टाकते मी, म्हणजे तो आणि सगळे मॅसेज हे सांगते तुम्हाला, म्हणजे काय किती खर्च होतो, कुठे कुठे गेल्यावर काय काय जेवण मिळतं, कसं राहण्याची सोय असते, हे सगळं मी टाकते. पण तुम्ही ते बघत नाही. मे बी तुम्हाला लॉंगपेक्षा शॉर्ट व्हिडिओज तुम्हाला आवडतात बघायला, कारण का लॉंग एवढा कोण बघत बसणार ना, म्हणजे 10 मिनिट, सॉरी 30 मिनटं वगैरे, 20 मिनटं. शॉर्ट्स व्हिडिओ कसे लगेच संपतात बघून, सेकंडचे असतात काहीतरी, ते 30 सेकंड का 60 सेकंडचे असतात ते, की झटकी पटके बघून बाहेर मोकळे होतात. पण लॉंग व्हिडिओसुद्धा बघत जा. त्यात मी माझे प्रोडक्ट्स टाकले आहेत, प्रोडक्ट्सची इन्फॉर्मेशन दिली आहे. लॉंग व्हिडिओजमध्ये मी जास्त मोठी इन्फॉर्मेशन देते, शॉर्ट्समध्ये फक्त म्युझिक आणि प्रोडक्ट असतं. सो त्याचे डिटेल्स तुम्हाला हवे असतील प्रोडक्ट्सचे तर लॉंग व्हिडिओज बघत जा. सो आता इथे फक्त 5 मिनटं आहे, 5 मिनटात मी निघणार आहे, म्हणजे बंद करणार आहे चॅटिंग. जर त्याला ज्यांना कोणाला माझे प्रोडक्ट्स विचार असतील, प्रोडक्टबद्दल माहिती किंवा इतर काय गप्पा मारायच्या असतील तर प्लीज लवकर मेसेज करा, मेसेज करा, मेसेज करा, मेसेज करा, नाहीतर मी लवकरात लवकर आता बाय होणार आहे. त्या दिवशी सारखं असं नाही झालं, त्या दिवशी चॅटला गेली तेव्हा तुम्ही पण बघत आहात का Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss? तुम्ही म्हणा इथे हा पसारा काय आहे, तो पसारा नाही आहे, ते देवाचं सामान आहे जे मी बाजूला ठेवलं आहे पूजेसाठी, म्हणजे कसला हातबोट वगैरे लागू नये म्हणून. सो हां, मी काहीतरी म्हणत होती, विसरले मी आता. असं फक्त आता 5 मिनटं आहे, 5 मिनिटानंतर मी जाणार आहे, लाईव्ह बंद करणार आहे. सो लवकरात लवकर तुम्ही मेसेज करा मला. हां, त्या दिवशीसारखं कोणतरी एक होतं जो येत जात येत जात होता, माहीत नव्हते कोण होतं. तसं आज नाही आहे, कंटिन्यू म्हणजे बघतायत मला सगळेजण. सो बोला लवकर, आता का मी गप्प राहू का मी निघू? लवकरात लवकर चला गप्पा मारा फटाफट माझ्याबरोबर. कुठे गेले हे? पोरगी शिकली, प्रगती झाली, हे कुठे गेले?
आणि काय लिहिलं, तुम्ही किती वाजता उठले आज? ओके, त्यांचाच मेसेज आहे. आणि विकास बल्लालने केला आहे हाय. सो चला तर मग शायद सगळे आता बिझी झाले आहेत. पुन्हा त्यांचा सॉरी लंच टाईम झाला असेल, मे बी जेवत असतील सगळेजण किंवा इतर कामात असतील. काही जणांचे अजून फराळ झाले नाही आहेत, काही जण अजूनही बनवत आहेत, कारण काही जण आज नैवेद्य दाखवतात फराळाचा, काही उद्या दाखवतात. पण मी आजच दाखवते, पहिल्या दिवशीच दाखवते, उद्या नाही दाखवत. उद्या आम्ही श्रीखंडपुरीचा असा नैवेद्य दाखवतो आम्ही, आणि बाकीची जी पूजा असते लक्ष्मीपूजनची ती करतो आम्ही. सो लवकरात लवकर मला हाय करा, कमेंट्स करा, मॅसेज करा. हे जे कोण दोन बघत आहेत मला त्यांनी प्लीज मॅसेज करा, नाहीतर मग आता मला लाईव्ह एंड करावं लागेल, कारण मला इतर बाकीची कामं आहेत. सो इथे कोण मला बघत आहे, एक कोणतरी बघत आहे, त्यांनी हाय करा प्लीज. जे आता कोण मला बघत आहेत तरी मला हाय करा, लगेच लगेच हाय करा, मला बघायचं आहे कोण आहे ते. फक्त बघत आहेत, बघत आहेत, टुकुर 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 टुकुर. कोण आहे, कोण आहे? मला वाटतं कोणतरी ओळखीचंच आहे, घरचंच कोणतरी आहे. तो उत्तर देत नाही, मे बी त्याला हसायला पण आलेला असेल, समोर होता तो खुदू खुदू कोणतरी हसत असेल मे बी, पण तो रिप्लाय देत नाही आहे. आता सेकंड कोणतरी अजून जॉईन झाला आहे, त्यांनी हाय करा, हाय करा, हाय करा. Say hi to me, say hi to me, say hi to me. चला तर मग आता कोणाला मला वाटतं इंटरेस्ट नाही आहे बोलण्यात, सो आता मी ते एंड करते चॅटिंग. आपण मग भेटूया. I think उद्या वेळ मिळेल, उद्या नाही वेळ मिळणार मे बी पाडव्याला, पाडव्याला सुद्धा नाही, कारण जेव्हा नवरोबा घरी असतो तेव्हा मला चॅटिंग करायला मिळतच नाही. म्हणजे तो असला की एक माणूस जास्त वाढतो, मग जेवणाचं वाढतं, मग सगळीच कामं असतात आमची, वाढत जातात, वाढत जातात कामं. आणि मग बाकीची पण असतात. पाडवा आहे, सो पाडव्याला त्याला मस्त मी कापणार आहे, कापणार मीन्स त्याचं पाकिट <laughs> गिफ्ट घेणार आहे मस्तपैकी. बघूया आता काय देतो. दरवर्षी देतो मला सोन्याचं पेंडन वगैरे. गेल्या वर्षी सोन्याचं पेंडन दिलेलं होतं हार्टचं, पण यावर्षी सोन्याचा भाव असा गगनाला असा भिडलेला आहे, 1 लाखाच्या वर गेला आहे. बाबा आपली तेवढी, आपण काय टाटा बिर्ला नाही आहोत. सो यावर्षी नो सोना. बघू आता काय माझा सोना मला काय देणार आहे. सो बघूया आता, let see. So पाडव्याला तर नाही आपलं चॅट करायला मी मिळणार आहे, भाऊबीजला मे बी येईन, कारण पण मी भाऊबीजला आले तर बाकीचे इतर हे असतील, बिझी असतील, कारण भाऊबीज यावर्षी मी करणार नाही आहे माझ्या भावासाठी, म्हणून I think आपण फ्रायडेला भेटूया, फ्रायडेला 24 तारखेला. सो तोपर्यंत सगळेजण फ्री होतील, मग आपण फ्रायडेला गप्पा मारूया. आणि उद्या मी दाखवते मस्त घर माझं सजवलेलं, ते मी लॉंग व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर लॉंग व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा लॉंग व्हिडिओ माझा. सो इथे माझा बिग बॉस चालू आहे, Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss. So चला मग भेटूया आता. टाटा. हे जे कोण मला एक बघत आहे त्यांना tata, bye bye, see you. भेटूया आपण 24 तारखेला दुपारी 1 वाजता. आता पुन्हा जॉईन झाले आहे, जेव्हा मी निघायला रेडी होते तेव्हा सगळे आता पुन्हा जॉईन होत आहेत. सो इथे हाय करा मला, जे कोणी त्या जॉईन झाले आहेत त्यांनी हाय करा, हाय करा, लवकर हाय करा, म्हणजे मला तुमच्यावर गप्पा मारायला. फटाफट हाय करा मला लवकरात लवकर, नाही तर मी आता लाईव्ह एंड करत आहे. प्लीज हाय करा, नाही तर मला लाईव्ह, अच्छा 8 लाईव्ह करा, लाईव्ह करा, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा सगळ्यांनी मला हाय करा, हाय करा, हाय करा. आणि ज्यांना कोणाला मला काय प्रश्न विचारायचे असतील त्यांनी मला आत्ताच लगेच प्रश्न विचारा. आणि फक्त बघू नका, प्रश्न पण करा. तुमची जी काय प्रश्न त्याच्यावरतीच मग पुढे आपले चर्चा मोठी होईल, नाही तर मी फक्त बडबडत करत राहणार आणि काय मग त्याला काय अर्थच नाही आहे, है ना. सो तुम्ही हाय करा, तुम्ही चॅट करा, त्याच्यावर मी तुम्हाला रिप्लाय देईन. नाहीतर मला इथे आता एंड करावं लागेल लाईव्ह माझा सेशन शेस, अरे बापरे, मी विसरले, सेशन <laughs> सेशन सेशन सेशन, बापरे. हे असं होतं जेव्हा आपण ज्या आपल्या रेग्युलर गोष्टी असतात ज्या त्याच्यामध्ये गॅप पडला की आपले जे जे शब्द असतात ते आपण विसरतो. सेशन, सेशन, येस सेशन, अजून पण स्प्लिट असे होते, फंबल होते, fumble, session, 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 session. चलो तर मग. आणि माझे बाकीचे पण आहेत माझे इन्स्टाला पण सुद्धा आहेत व्हिडिओज, ते सुद्धा बघा. इन्स्टाचे व्हिडिओज थोडे म्हणजे गाण्यांवरती वगैरे असतात वगैरे माझे, एवढे काय इन्फॉर्मेटिव्ह नाही आहे. आणि अजून एक माझं आहे होम डेकोरचं आहे माझं, हे काय म्हणतात त्याला चॅनल, तिथे मी माझे प्रोडक्ट्स टाकले आहेत. मला मध्ये मध्ये येऊन भाजी चेक करावी लागते. माझं जेवण चाललं आहे इथे साईड बाय साईड. सो तुमचं जेवण झालं का? जेवण इथे सगळे फक्त मला बघत आहेत, कोण चॅटिंगच करत नाहीये, कोण गप्पाच मारत नाहीये. सो आता इथे मला एंड करावं लागणार आहे माझं.
Session chatting. कोणी मेसेज करत नाही. आज आमच्याकडे जेवणाला आहे आमटी, फ्रेंच बीन्सची भाजी आणि चपाती. तुम्ही काय जेवत आहात ते सांगा, मेसेज करा. चला तर मग मी भेटूया आता आपण 24 तारखेला दुपारी 1 वाजता. So thank you so much सगळ्यांनी मला वेळ दिल्याबद्दल आणि सगळ्यांना ही दिवाळी, याच्या पुढच्या सगळ्या दिवाळ्या सुखाच्या, समृद्धीच्या, भरभराटीच्या जावो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी मी सगळ्यांना विश करते हॅपी दिवाळीच्या. So happy Diwali to all my friends and family, YouTube family, my YouTube family. So असेच आनंदी राहा. भेटूया आता पुढच्या सेशनमध्ये 24 तारखेला फ्रायडेला 1 वाजता. चलो, बाय बाय, टेक केअर.